नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी ऑल महाराष्ट्रातल्या युवा नेतृत्व करणारे मित्रमंडळी असो, कोणी असो, लेडीज असो, जेंट्स असो, त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी म्हणजे जरांगे पाटलांनी आणली आहे. म्हणजे ज्यांना राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे की जे देशाची सेवा करू इच्छिता त्यांच्यासाठी सुवर्ण संधी म्हणजे जरांगे पाटलांनी आता 15 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंत ज्याला पण विधानसभेत उभा राहण्याची इच्छुक असेल त्यांनी जरांगे पाटलाकडे अर्ज आणि त्यांचे डॉक्युमेंट वगैरे हे घेऊन जरांगे पाटलाकडे यायचे आहे. आणि तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तो कुठल्याही कास्टचा असो, मराठा असो, धनगर असो, इतर ओबीसी समाज सुद्धा असला तरी जरांगे पाटील त्याला घेणार आहे. पण त्याच्या मागं कारण एकच आहे जरांगे पाटलांनी की मराठ्यांना हे वर्षापासून सारखं खेळवतंय आणि हे यांनी काय करायचं आहे, यांनी वर्षापासून मराठ्यांना आरक्षण दिलं नाही. तर याच पार्श्वभूमीवर जरांगे पाटलांनी एक निर्णय घेतलेला आहे की मुख्यमंत्री हा मराठ्यांचा करायचा किंवा इतर समाजाचा जरी असला तरी चालेल, पण मराठ्यांचा प्रामुख्याने करायचा. कारण की का मराठ्यांना आरक्षण हे स्वतः हे देऊ शकता येईल, यासाठी जरांगे पाटलांनी हे एक पाऊल ठेवलं आहे. तर तुमची पण इच्छा आहे की तो सांगली असो, साताऱ्याचा असो, कोल्हापूर असो, शिर्डी असो, नाशिकचा असो, अहिल्यानगर नगरचा असला तरी चालेल, संभाजीनगरचा असो, कुठल्याही तालुक्यातला असला तरीही ऑल महाराष्ट्रातला कुठलाही जरांगे पाटील त्याला आपल्या याच्यात घेणार आणि निर्णय 29 तारखेला 29 ऑगस्टला ते जरांगे पाटील निर्णय देणार आहे. तर तुम्ही पण इच्छुक असाल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी म्हणता येईल. कारण की जरांगे पाटील फॅक्टर असा आहे का इथं पैशाची गरज नाही का काहीच गरज नाही. कारण की इतर आता आपण हे यूट्यूबच्या माध्यमातून बोलणार नव्हतो, पण इतर लोकांना पैसे वगैरे तसं जरांगे पाटलाकडे हे फॅक्टर चालणार नाही. ओनली वन फक्त आपण एकनिष्ठ राहायचंय आणि ते पण इमानदारीने, इमानदारी असणारा माणूस जरांगे पाटलांना पाहिजे नाही फक्त. त्याच्यामुळं जो पण युवा जरी पिढी असली तरी जरांगे पाटील त्याला चान्स देऊ शकता. त्याच्यामुळं तुमचं काय म्हणणं आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा तालुका कोणता, जिल्हा कोणता आणि तुम्ही पण विधानसभेसाठी इच्छुक आहात का? हे असाल तर घ्या चान्स, सुवर्ण संधीचा फायदा आणि जा अंतरवाली सराटीकड. आणि त्याच्यानंतर 29 ऑगस्टला होणार मोठा धमाका, बिगेस्ट धमाका. त्याच्यामुळे या सुवर्ण संधीचा नक्कीच तुम्ही सोना कराल या मला माहीतच आहे. तर तुम्ही जर BolMaratha यूट्यूब चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब पहिले करा आणि जर असेच कोणी जर तुमचे मित्रमंडळी जर विधानसभेसाठी इच्छुक असेल तर त्यांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा. एक मराठा लाख मराठा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.